नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत गारेगार असा मँगो मिल्कशेक आणि त्यासोबत आपण बनवणार आहोत मँगो मस्तानी. तर आता सर्वप्रथम सुरुवात करूया मँगो मिल्कशेकसाठी. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण साधारण दोन आंब्यांचा गर घेतलेला आहे. या गरामध्ये आता आपण घालून घेणार आहोत गारेगार असं दूध. तर साधारण इथे मी एक पेला इतकं दूध घालून घेतलेलं आहे. यासोबत आपण घालून घेणार आहोत साखर. तर साखर मी इथे कमी प्रमाणामध्ये वापरलेली आहे कारण आपले आंबे गोड आहेत. तर आता इथे मिक्सरमध्ये छान असा थिक असा मिल्कशेक तयार झालेला आहे. ग्लासामध्ये पोर करून वरून थोड्या आंब्याच्या फोडी घालून थंडगार असा मँगो मिल्कशेक सर्व करा. ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि आता जो पल्प आपण बनवलेला म्हणजे जो मिल्कशेक बनवलेला त्यापासून आपण मँगो मस्तानी बनवणार आहोत. तर आता त्यासाठी आपण काय करणार आहोत, सर्वप्रथम आपण एक छान असा ब्रॉड ग्लास घेऊन त्याच्या आतमध्ये मी इथे सिरप लावून घेतलेला आहे. तर इथे मी खसचा सिरप वापरला आहे, तुम्ही कोणताही सिरप वापरू शकतात. त्यामध्ये मी जो आपण मिल्कशेक बनवलेला आहे तो पोर करून घेतलेला आहे. त्यासोबत आपण यामध्ये घातलेला आहे व्हॅनिला आईस्क्रीम. व्हॅनिला आईस्क्रीमचे दोन स्कूप घातलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मँगो आईस्क्रीम इथे वापरू शकतात. सोबत आपण इथे आंब्याच्या थोड्या फोडी घालून घेतलेल्या आहेत आणि वरून आपण रेनबो स्प्रिंकल्स घालून घेतलेले आहेत. आता यावरती आपण घालून घेणार आहोत थोडेसे काजू. आता तुम्हाला हवे असतील त्याप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रूट्स, चेरी वगैरे या प्रकारे तुम्ही व्यवस्थित अशी तुमची मस्तानी डेकोरेट करू शकतात. आता अशी गारेगार मस्तानी लगेचच सर्व करा. नक्की ट्राय करा ही रेसिपी. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.